श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 23 एप्रिलला हनुमान जयंती आलेली आहे. बजरंगबलीच्या कृपेने या राशीच्या लोकांचे नशीब हे चमकणार आहे, त्यांचे सुखाचे दिवस हे येणार आहेत. तर अशा कोणत्या राशी आहेत की त्यांचे सुखाचे दिवस येणार आहेत, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. प्रभूंचे परमभक्त मंदिरात त्यांच्याशिवाय रामाची मूर्ती अपूर्ण मानली जाते. असे hanumanji यांची जयंती रामनवमीनंतर काही दिवसांमध्ये येते. पंचांगणानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. भारतात काही ठिकाणी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीलाही हनुमान जयंती साजरी करण्यात येते. अंजनी पुत्र hanumanji यांची जयंती तिथीला ग्रह आणि नक्षत्राचा दुर्मिळ योग जुळून आला आहे. अशा या हनुमान जयंतीची कोणत्या राशींसाठी ही फलदायी आहे जाणून घ्या. तर हनुमान जयंती येत्या 23 एप्रिल मंगळवारी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मानुसार मंगळवार हा हनुमानजींचा पूजावार मानला जातो. अशा परिस्थितीत या हनुमान जयंतीचा दुहेरी योग जुळून आला आहे. चित्रा नक्षत्रात सिद्ध योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तर मीन राशीमध्ये पंचग्रही योग निर्माण होणार आहे. याचा लाभ काही राशींच्या लोकांना मिळणार आहे. त्यात तुमची रास आहे का जाणून घेऊया. तर बघा, सर्वात महत्त्वाची म्हणजे मेष रास. तर या राशीच्या लोकांना हनुमान जयंती फलदायी सिद्ध होणार आहे. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होणार असून व्यवसायात फायदा होणार आहे. तुमचा बँक बॅलन्स वाढणार आहे. बेरोजगारांना नवीन संधी मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा मिथुन रास. तर हनुमान जयंती या लोकांसाठी प्रगती आणि यश घेऊन आली आहे. जुन्या तणावापासून तुम्हाला आराम मिळणार आहे. करिअर आणि व्यवसायात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढणार असून आर्थिक स्थिती तुमची सुधारणार आहे. तसेच वृश्चिक रास. तर बघा, या लोकांसाठी हनुमान जयंती अतिशय लाभदायक ठरणार आहे. बिझनेसमध्ये चांगला नफा मिळणार आहे. भागीदारीमधील काम चांगला यश आणि प्रगती देणार आहे. करिअरमध्ये चांगली बातमी मिळणार आहे. कुटुंबात आनंदच आनंद असेल. त्यांच्या कामात प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे बघा मकर रास. तर या लोकांवर बजरंग बलीची कृपा बरसणार आहे. तुम्हाला बिझनेसमध्ये सर्व बाजूने नफा मिळणार आहे. आयुष्यात आनंद आणि शांती लाभणार आहे. तुमच्या मुलांकडून प्रेम आणि आदर तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबात शुभ कार्य घडणार आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे बघा कुंभ रास.
हनुमान जयंती कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये यश घेऊन येणार आहे. नवीन नोकरीची संधी मिळणार आहे. संपत्तीमध्ये वाढ आणि व्यवसायात तुम्हाला पैसा मिळणार आहे. नवीन व्यवसायासाठी चांगला काळ असेल. नातेवाईक आणि मित्रांकडून काही चांगली बातमीचे तुमचे मन प्रसन्न होणार आहे. बघा, ह्या ज्या काही राशी आहेत तर त्या राशींचा दिवस हे चमकणार आहेत, त्यांचे सुखाचे दिवस हे येणार आहे. तर हनुमानजींची कृपा त्यांच्यावर राहणार आहे, त्यांचा आशीर्वाद त्यांना भरभरून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.